मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. तू माझ्या हृदयात भाग बारा. सकाळचा सूर्य खिडक्यांमधून आत येत होता आणि जेवणाच्या खोलीत एक उबदार सोनेरी रंग भरत होता. ताज्या भाजलेल्या पराठ्यांचा आणि मसालेदार चहाचा सुगंध हवेत तरंगत होता. हास्य आणि मऊ संभाषणाच्या आवाजात मिसळत होता. गीतांजली नाश्त्याच्या टेबलावर बसली होती. तिचे हृदय तेजस्वी होते आणि तिचा चेहरा शिवानी आणि शिवराजची आई कमला आल्यापासून घरात बसलेल्या आनंदाने चमकत होता. गीतांजली, पराठा पास कर प्लीज, शिवानी किलबिलाट करत म्हणाली. तिचे हात परिपूर्ण नाश्त्याची प्लेट बनवण्यात व्यस्त होते. गीतांजली हसली आणि पराठा देत म्हणाली, तू नेहमीच असं करतेस शिवानी. हा तुझा तिसरा पराठा नाही का? शिवानीने खेळकरपणे खांदे उचलले. अपराधी वाटण्याशिवाय थांबली नाही. बार्सिलोनामध्ये मी जे काही हलके अन्न खाते त्याची भरपाई मला करावी लागेल. तिथे कोणीही असे स्वयंपाक करत नाही. टेबलाच्या डोक्यावर बसलेला शिवराज चहा घेताना मंद हसला. त्याची नजर शिवानीच्या तेजस्वी चेहऱ्यावर होती. खोलीतील आनंदाने तो स्पष्टपणे आनंदी होता. जर मला बरोबर आठवत असेल तर तू काही काळापूर्वी स्पॅनिश ऑमलेटचे गुणगान गात होतीस. शिवानीने नकारार्थी हात हलवला. बरं, हे घरचं जेवण आहे बाबा. गीतांजली छाया स्वयंपाकाची तुलना कशाशीही होऊ शकत नाही. गीतांजलीजवळ बसलेल्या कमलाने भुवया उंचावल्या, पण शांत अभिमानाने हसली. जे पाहून तुला कमीत कमी चांगले चव जाणवते. तू गीतांजलीकडून काहीतरी शिकले पाहिजे. ती गीतांजलीकडे पाहत पुढे म्हणाली. गीतांजलीचे गाल थोडेसे लाली गेले. असे काही नाहीये, मी फक्त तुमच्या सूचनांचे पालन केले. आई, तुम्ही बहुतेक काम केले. मूर्खपणा, कमलाने उत्तर दिले. तिचा आवाज नेहमीपेक्षा मऊ. तू लवकर शिकत आहेस गीतांजली, हे महत्त्वाचं आहे. शिवराजने हा संवाद बारकाईने पाहिला. त्याच्या हृदयात काहीतरी दुर्मिळ जाणवत होते, समाधानाची एक शांत भावना. त्याला त्याच्या आई आणि मुलीला गीतांजलीसोबत एकत्र आणण्याची काळजी वाटत होती, पण त्याला आश्चर्य वाटले की गीतांजली त्यांना जिंकण्यात यशस्वी झाली होती. त्याच्या आईचा कडकपणा आणि अनिच्छेने आदरात बदलला होता. आणि शिवानी, बरं, शिवानीने गीतांजलीला पूर्णपणे मिठी मारली होती, जवळजवळ मोठ्या बहिणीसारखी वागवले होतं. बाबा, शिवानीने त्याचे विचार थांबवले आणि त्याच्या बाहीला हात लावला. तुम्ही आज ऑफिसला जाणार नाहीत ना? शिवराजने भुवया उंचावल्या आणि कप खाली ठेवला. आणि जर मी असेन तर? शिवानी नाटकीयपणे ओरडली. पण तुम्ही वचन दिले. तुम्ही म्हणाले होते की मी परत जाण्यापूर्वी आपण एकत्र दिवस घालवू. तिच्या जिद्दीवर तो हसला, पण त्याच्या डोळ्यात एक प्रकारची कोमलता होती. मी विसरलो नाही. मी लवकर घरी येईन शिवानी, आपण दुपार एकत्र घालवू. शिवानी त्याच्या उत्तराने समाधानी होऊन मोठ्याने हसली.
छान. कदाचित आपण जुन्या काळाप्रमाणे उद्यानात जाऊ शकतो. शिवराज हसला. यावेळी तू मला बाकावर बसू देणार नाहीस ना? नक्कीच नाही. तू नेहमीप्रमाणे माझ्या मागे धावत राहशील. कमलाने हळूच हसत मान हलवली. शिवानी, त्या माणसाला आराम करू दे. तो आता पूर्वीसारखा तरुण नाहीये. शिवानीने खेळकरपणे तिची जीभ बाहेर काढली. त्यामुळे गीतांजली हसली. गीतांजलीला शिवराजची ही बाजू पाहणे खूप आवडायचे, जो खेळकर पिता आपल्या मुलीच्या इच्छा पूर्ण करतो. शिवानीसोबत असताना त्याच्यात एक सौम्यता होती, जी गीतांजली ज्या शांत आणि अनेकदा सावध पुरुषाला ओळखत होती त्यापेक्षा वेगळी होती. हे पाहून तिचे हृदय उबदार झाले होते. ती या कौटुंबिक क्षणांना जपू लागली होती, जरी ते तिला अनेकदा बाहेरून पाहत असताना बाहेरच्या व्यक्तीसारखे वाटायचे. पण शिवराज आणि शिवानीमधील प्रेम पाहणे खूप सुंदर होते आणि त्यामुळे तिला कधीतरी शिवराजसोबत स्वतःचे कुटुंब हवे होते, जो तिच्या वडिलांपेक्षा जगातील सर्वोत्तम पिता आहे. टेबलाभोवती हास्य सुरू असताना गीतांजली कमलाकडे पाहिल्याशिवाय राहू शकली नाही, जी शांतपणे चहा घेत होती. काही काळापूर्वी एक काळ असा होता जेव्हा गीतांजली या कुटुंबाच्या तिच्या स्थानाबद्दल अनिश्चित होती. कमला तिला खरोखर कधी स्वीकारेल की नाही याची तिला खात्री नव्हती. पण गेल्या काही आठवड्यात काहीतरी बदलले होते. शिवराजची आई हळूहळू पण निश्चितपणे मोकळी होऊ लागली होती आणि गीतांजली त्यांच्यातील खऱ्या बंधनाची उदयोन्मुखता जाणवू शकली. गीतांजली बेटा, कमला हळुवारपणे म्हणाली, गीता गीतांजलीच्या विचारांची रेलचेल तोडत. आमच्या वास्तव्यादरम्यान सर्व काही व्यवस्थित आहे याची खात्री करून तू खूप छान काम केले आहेस. ते दुर्लक्षित राहिलेले नाही. कौतुकाने आश्चर्यचकित होऊन गीतांजली डोळे मिचकावत म्हणाली, धन्यवाद आई, मी फक्त माझी भूमिका बजावत आहे. कमला हसली, एक दुर्मिळ पण प्रामाणिक हावभाव जो तिच्या कठोर चेहऱ्यावर प्रकाश टाकत होता. हे फक्त तुझे काम नाहीये गीतांजली, तू या घरात उबदारपणा आणला आहेस. शिवानी किती आनंदी आहे यात मला हे दिसतं, आणि शिवराजमध्येही, जरी तो ते मान्य करणार नाही. स्तुती ऐकून गीतांजलीच्या छातीत एक उबदारपणा पसरला. कमलाकडून तिने असे शब्द कधीच अपेक्षा केली नव्हती आणि ते शब्द तिच्यासाठी तिच्या व्यक्त करण्यापेक्षा जास्त महत्त्वाचे होते. ती उत्तर देण्याआधी शिवानीने उडी मारली. बघ जरा, मी तुला सांगितलेलं होतं, तू अद्भुत आहेस. आजीलाही असं वाटतं. गीतांजली हळूच हसली. तिचे गाल थोडेसे लालले. तुम्ही इथे आरामात आहात याचा मला आनंद आहे. नाश्ता चालू असताना गीतांजली विचारात गढून गेलेली दिसली. गेल्या काही आठवड्यात किती बदल झाले आहेत याचा विचार करत होती. कमला आल्यावर ती घाबरली होती. तिला या गतिमानतेत कसे बसवायचे हे माहीत नव्हते. सर्वांसोबत इथे बसून ते कुटुंबासारखे वाटत होते. दिवस लवकर निघून गेला आणि लवकरच सेमिस्टर ब्रेक संपण्याचा वेळ जवळ आला. घर आनंदी गोंधळाने भरले होते. शिवानी आणि गीतांजली त्यांचे दिवस एकत्र घालवत, हसत आणि एकमेकांशी जोडले जात होते, तर कमला त्यांच्यावर जवळून पण मान्यतेने लक्ष ठेवून होती. एके दिवशी दुपारी गीतांजली आणि शिवानी बागेत फुलांची काळजी घेत होत्या.
थंड वाऱ्यातून गुलाब आणि चमेलीचे गोड सुगंध येत होता आणि गीतांजली झाडांना पाणी घालत असताना हळुवारपणे गुणगुणत असल्याचे तिला आढळले. तू यात खूप हुशार आहेस, शिवानी तिच्या शेजारी गुडघे टेकून म्हणाली. मी आतापर्यंत प्रत्येक वनस्पती मारले असते. गीतांजली हसली. बागकाम करण्यासाठी संयम लागतो. मी अजूनही शिकत आहे. शिवानीने गीतांजलीच्या चेहऱ्याकडे लक्ष देत डोके टेकवले. तू आजीसोबत खूप धीराने वागलीस. मला माहीत आहे की ती कठोर आहे. गीतांजली खाली पाहत होती. तिचे हास्य थोडेसे मंदावत होते. आजी फक्त तुझी आणि तुझ्या वडिलांचे रक्षण करते. तिला सावध राहण्याचा अधिकार आहे. तिला आता कळायला लागले की तू किती अद्भुत आहेस, शिवानी म्हणाली. तिचा आवाज सौम्य पण प्रामाणिक होता. तू इथे आहेस याचा मला खूप आनंद आहे गीतांजली. तू माझ्या बाबांना खूप आनंद दिलास. ते बोलणार नाही, पण मला ते दिसते. शिवानीच्या बोलण्याने गीतांजलीचे हृदय धडधडले. तिला खात्री नव्हती की तिने शिवराजला खरोखरच आनंद दिला आहे की नाही, पण ती त्याची काळजी घेण्यास तिच्या अपेक्षेपेक्षा जास्त वाढली होती. तरीही ती तरीही तिने त्या भावना खोलवर दडवून ठेवल्या. त्यांचे नाते खरोखर काय आहे किंवा ते कधी काय बनू शकतं याची खात्री नव्हती. तुम्हाला आणि तुमच्या आजीला इथे आरामदायी वाटत आहे याचा मला आनंद आहे, गीतांजली हळुवारपणे म्हणाली. माझ्यासाठी तेच महत्त्वाचं आहे. शिवानीने उबदारपणे हसून गीतांजलीचा हात दाबला. तू त्याहूनही जास्त केले आहेस. तू आता या कुटुंबाचा भाग आहेस. भावनेने तिची छाती घट्ट झाल्यासारखे वाटले, पण ती प्रतिसाद देण्यापूर्वीच कमलाच्या आवाजाने त्यांना आत बोलावलं. गीतांजली, शिवानी. कमलाचा स्वर तीक्ष्ण होता, पण निर्दयी नव्हता. आत ये, जेवणाची वेळ झालीये. त्यांनी एकमेकींकडे पाहिले. त्यांच्यातील नात्याचा क्षण तुटला, पण तो तुटला नाही. गीतांजली शिवानीच्या मागे घरात परतली. तिला एक नवीन आपुलकीची भावना जाणवली. त्या संध्याकाळी नंतर कुटुंब जेवणासाठी जेवणाच्या टेबलाभोवती जमले. चवदार, मसालेदार पदार्थाचा सुगंध वातावरणात दरवळत होता आणि गीतांजलीने कमलाच्या सावध नजरेखाली बहुतेक जेवण तयार करण्यास मदत केली होती. शिवानीने बार्सिलोनामधील तिच्या कॉलेजच्या दिवसांच्या कधीही न संपणाऱ्या कथा सांगितल्यामुळे संभाषण उत्साही होते. तिच्या उत्साहाने खोली उजळून निघाली आणि कमला अनेकदा शांत राहायची. ती देखील शिवानीच्या कृत्यांवर उघडपणे हसली. गीतांजलीने विचारलं. शिवानीने तिच्या एका प्राध्यापकावर केलेला एक खास खोडकर विनोदाबद्दल शिवानीला सांगत असताना तिचे डोळे विस्फा विस्फारले. ती माझी चूक नव्हती, शिवानीने हसत विरोध केला. ठीक आहे, कदाचित असेल, पण त्याच्या चेहऱ्यावरील भाव अमूल्य होता. जेवणाच्या बहुतेक वेळेस शांत असलेला शिवराज त्याच्या मुलीच्या हास्यावर मंद हसला. त्याची नजर टेबलावर गेली आणि तो दृश्य टिपत होता. त्याची आई हसत होती, शिवानी आनंदाने चमकत होती. गीतांजली तिथे शांतपणे बसली होती. शांत भावनेने हे सर्व घडताना पाहत होती. शिवराजमध्ये काहीतरी खळबळ उडाली. त्याला नेहमीच हे हवे होते. एक कुटुंब, हास्य आणि प्रेमाने भरलेले घर. आणि आता असे वाटत होते की ते स्वप्न हळूहळू वास्तवात उतरत आहे.
त्याने याबद्दल योजना आखली नव्हती. गीतांजली त्याच्या आयुष्याचा इतका अविभाज्य भाग बनेल अशी अपेक्षाही केली नव्हती. पण आता ती झाली आहे तेव्हा तिच्याशिवाय घराची कल्पना करणे त्याला कठीण वाटू लागले. जेवण संपताच शिवराजने स्वतःला माफ केले आणि आतल्या अवसायी ऊर्जेपासून दूर शांततेचा क्षण शोधत बाल्कनीकडे निघाला. रात्र थंड होती. आकाश निर्भर होते आणि ताऱ्यांनी भरलेले होते. तो रेलिंगला झुकला, गडद क्षितिजाकडे पाहत होता. त्याचे मन विचारांनी जड होते. काही दिवसांपूर्वी त्याच्या आईचे शब्द अजूनही त्याच्या मनात घुमत होते. तिने त्याच्या आणि गीतांजली यांच्यात काहीतरी पाहिलं होतं. असे काहीतरी जे तो दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करत होता, पण ते नाकारू शकत नव्हता. "शिवराज, तू तिच्याकडे कसे पाहतोस ते मला दिसत आहे," कमला म्हणाली होती. "तुला तिची काळजी आहे, तुला कल्पना आहे त्यापेक्षा जास्त." शिवराजने त्यावेळी तिला दूर सारले होते. पण आता रात्रीच्या थंड हवेत एकटा उभा राहून तो सत्यापासून पळून जाऊ शकत नव्हता. त्याला गीतांजलीची काळजी होती. त्याला पाहिले त्यापेक्षा जास्त. बरोबर होते त्यापेक्षा जास्त. तिच्याबद्दलच्या त्याच्या भावना हळूहळू, शांतपणे, निर्वाधपणे वाढल्या होत्या. पण त्या भावनांसोबत गोंधळ आणि अपराधीपणाचं वादळ आलं. ते असे असायला हवं होते असे नव्हते. त्याने कोणालाही त्याच्या हृदयात येऊ दिले नव्हते. तो जे काही सहन करत होता, त्याने ज्या जबाबदाऱ्या पार पाडल्या होत्या त्यानंतरही नाही. आणि तरीही गीतांजली त्याच्या बचावातून बाहेर पडली होती. तिची शांत शक्ती आणि दयाळूपणा त्याच्या आयुष्यात, शिवानीच्या आयुष्यात प्रवेश करत होता. त्याने डोळे मिटले, भावनांच्या वाढत्या लाटेला दाबण्याचा प्रयत्न केला. तो स्वतःला तिच्या प्रेमात पडू देऊ शकत नव्हता. आता नाही, जेव्हा सर्व काही इतकं गुंतागुंतीचे होते, जेव्हा त्यांचे जीवन कर्तव्य आणि अपेक्षांनी इतके गुंतलेले होते तेव्हा नाही. "शिवराज," गीतांजलीच्या मंद आवाजाने त्याला त्याच्या विचारांमधून बाहेर काढले. त्याने वळून पाहिले तर ती दारात उभी होती. तिचे भाव अनिश्चित होते. "मला व्यत्यय आणायचा नव्हता." त्याने डोके हलवत एक छोटेसे, ताणलेले स्मित दिले. "नाही, ठीक आहे. मी फक्त विचार करत होतो." ती बाल्कनीत बाहेर पडली. त्याच्या शेजारी उभी राहिली, पण खूप जवळ नाही. "सर्व काही ठीक आहे ना?" शिवराजने संकोच केला. डोक्याच्या कोपऱ्यातून तिच्याकडे पाहिले. तिची उपस्थिती सांत्वनादायक आणि अस्वस्थ करणारी होती. अशा भावनांना तो तोंड देण्यास तयार नव्हता. "हो," तो शेवटी म्हणाला. त्याचा आवाज मंद. "सर्व काही ठीक आहे." पण ते ठीक नव्हते. त्याचे हृदय अशांत होते आणि त्याला माहीत नव्हते की तो आणखी किती काळ वेगळेपणाचे नाटक करून राहू शकेल. गीतांजली मान हलवत होती, जरी तिला खात्री वाटत नव्हती. "जर तुम्हाला काही बोलायचं असेल तर मी इथे आहे." शिवराजने तिच्याकडे पाहिले. ती खूप जवळ उभी होती, तरीही त्यांच्यात एक अंतर होतं. एक अंतर जे त्याने निर्माण केलं होतं आणि ते तो कायम ठेवण्यास दृढ निश्चयित होता. दोघांसाठीही. "Thank you Gitanjali," तो शांतपणे म्हणाला. त्याचा आवाज कुजबुजण्यासारखा नव्हता. "पण मी ठीक आहे, खरंच." ती हसली, पण तिच्या डोळ्यांत एक दुःख होतं, काहीतरी अव्यक्त चमक होती. "Good night Shivraj." Gitanjali.
ती वळून आत परत येताच शिवराजने रेलिंगवर जोरात टेकून एक दीर्घ श्वास सोडला. तिच्याबद्दलच्या त्याच्या भावना दिवसेंदिवस अधिक तीव्र होत होत्या, पण तो त्यांना नियंत्रणात आणू शकत नव्हता. ते बरोबर नव्हते. त्याच्यासाठी नाही. आणि तरीही तो अंधारात एकटाच उभा असताना तो हा विचार झटकून टाकू शकला नाही की कदाचित, फक्त कदाचित, जे आधीच घडत होतं ते थांबवण्यासाठी खूप उशीर झाला आहे. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.